नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसंदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. या संदर्भातला चौथा हप्ता अदा करण्यात येणार आहे आणि यासाठीचा GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये नेमका काय आहे GR हे थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवीन नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासंदर्भामध्ये काय काय सूचना आहेत त्या संदर्भामध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाचा दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे, म्हणजे GR आहे. थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊया प्रस्तावनेमध्ये काय आहे. तर सन 2024-25च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी रुपये 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन रुपये 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक 3 अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1720 कोटी इतका निधी, तर संदर्भ क्रमांक 4 अन्वये दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी आणि 5 क्रमांक अन्वये तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण रुपये 5512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक विप्र कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 6 येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन 24-25 मध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षा मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता म्हणजेच माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम लागणार आहे रुपये 2041.25 कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम रुपये 20.21 कोटी अशा प्रकारे एकूण रुपये 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब. तर आता शासन निर्णय काय आहे जाणून घेऊया. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता म्हणजेच माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 20.41 कोटी असा एकूण रुपये 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि यासाठीचं लेखाशीर्षकसुद्धा 24-25 करिता मंजूर करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मागणी क्रमांक D3. आणि मित्रांनो, हा शासन निर्णय या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान निधी संदर्भामध्ये निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाने पात्र शेतकऱ्यांना चौथा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बाब आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच आणि नवीन महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.